तर खूप छान इयरिंग्स दिलेत, खूप गळ्यामध्ये पण अशी छानशी गाय. माझी बहीण गावाला राहते, तीही शेतकरी आहे.
दिले.
जसा प्रोमो पहिला आउट झाला आणि तिने आपण असतो ना, अरे हे झालं, अरे ते झालं, आपण घराघरात जाऊन सांगतो ना, जसं ती प्रत्येक जाऊन घराघरात जाऊन सांगितलं की माझी आपल्या घरी आपल्या घरची साधी असते.
बहीण.
आणि मुळात मी ज्या पट्ट्यातली पडते, माझं घर तर भरपूर साधं आहे. टी व्हीवरती पाहणं म्हणजे त्यांना असं वाटतं बाप रे ही इथे गेली, कशी गेली.
अ, तुला जेव्हा मालिका विचारण्यात आली, पहिली काय रिॲक्शन होती आणि कसं झालंय पूर्ण ऑडिशन ही प्रक्रिया आणि काय झालंय सगळं सांगायला आवडेल.
पहिलं ऑडिशन म्हणजे मी असंच दिलेलं. मला असं आपण एक नॉर्मल ॲक्टर जो काहीतरी करू पाहतो तेव्हा तो जो कंटिन्यू ऑडिशन्स देत राहतो, त्या आठवड्यामध्ये मी भरपूर ऑडिशन्स दिलेल्या, म्हणून मी एक सहज अशी ऑडिशन दिली. मला वाटलं नव्हतं की मला मिळेल म्हणून. सो जेव्हा ते मिळालं त्याच्यानंतर कळालं की नाही आपण करतोय सिरियल. म्हणजे खरं तर वाटत नव्हतंच, पण जोपर्यंत लुक दोन तीन लुक टेस्ट झाल्या, पहिला प्रोमो जेव्हा आउट झाला तेव्हा कळालं की नाही आपण खरंच काहीतरी करतोय. सो खूप असं भारीवाला फिलिंग होतं.
बरं, जेव्हा प्रोमो आउट झाला तेव्हा घरच्यांकडून एकंदरीत काय प्रतिक्रिया होता आणि काय माहोल होता घरच्यांमध्ये?
माझे घरचे खूप खुश होते. म्हणजे सगळ्या म्हणजे प्रत्येकजण माझे माझ्या घरामध्ये असं आहे की नाही आमचं आमची मुलगी टी व्हीवरती दिसते. आपल्या घरी आपल्या घरची साधी असते. आणि मुळात मी ज्या पट्ट्यातली पडते, माझं घर तर भरपूर साधं आहे. टी व्हीवरती पाहणं म्हणजे त्यांना असं वाटतं बाप रे ही इथे गेली, कशी गेली. सो ते खूप खुश होते, त्यांना एक वेगळाच आनंद होतो. म्हणजे माझी बहीण गावाला राहते, तीही शेतकरी आहे. जसा प्रोमो पहिला आउट झाला आणि तिने आपण असतो ना, अरे हे झालं, अरे ते झालं, आपण घराघरात जाऊन सांगतो ना, जसं तिने प्रत्येक जाऊन घराघरात जाऊन सांगितलं की माझी बहीण. सो माझे घरचे तर खूप खुश होते, काही काही तर नाचतही होते.
बरं, पहिल्या प्रोमोच्या दरम्यान काही किस्सा वगैरे काही घडला होता का? छान छान सगळे कलाकार सोबतीला सुद्धा आहेत.
मी किस्सा असा काही नाही, मी सेकंड प्रोमोला घडला आहे, पण पहिलं असं सांगेल की आम्ही क्रा कास्ट क्रू आम्ही सगळेच नवीन होतो. पण मी एक गोष्ट सांगेल की माझी माझी कास्ट, माझा क्रू, माझे डिरेक्टर्स जे काही होते ते आम्ही पहिल्याच दिवशी एवढे जेलअप झालो ना, असं वाटलं नाही की नव्या नवीन काहीतरी करतोय. असं वाटतं की नाही अरे आधीपासून ओळख आहे आणि आम्ही अशी अशी कामं करतोय. सो सेकंड प्रोमोचं सांगाल ना तर आम्ही एकमेकांना माईक फेकून मारणं, एकमेकांना माईकवरून काही ना काहीतरी चिडवणं, त्या उगाचच सेटवरती इकडून तिकडून उड्या मारणं. म्हणजे आमचे अवधूत पुरोहित सर तर आम्हाला कंटाळले, आणि कंटाळले नाही, आम्ही खूप मस्ती करतो म्हणून ते आम्हाला ओरडतातच. पण तेव्हा जे डिरेक्टर आले त्यांचंही असं झालेलं काय चाललंय, गप्प बसा. सो आम्ही स्टार्टिंगपासूनच खूप एन्जॉय करतो, खूप.
कॅरेक्टरची कशी तयारी केलीस आणि एकंदरीत हा लुक खूप छान आहे, काय सांगायला आवडेल?
Thank you so much माझ्या लुकबद्दल बोलल्याबद्दल. तर खूप छान इयरिंग्स दिलेत, खूप गळ्यामध्ये पण अशी छानशी गाय दिली. मला स्वतःला माझा स्वतःचा खूप लुक आवडतो आणि माझे सगळ्यात फेवरेट महाराजांच्या भरपूर जवळची आहे मी, म्हणजे माझ्या भरपूर जवळचे महाराज आहेत. सो मला चंद्रकोर भरपूर आवडतं आणि गोंधन म्हणजे आपल्या मराठी माणसाचं म्हणाल ना ओळखच आहे ते. सो मला हे एकंदरीत लुक खूप आवडला आहे. आणि कॅरेक्टरची तयारी म्हणाल ना तर शेती हा माझ्या स्वतःचा जवळचा खूप विषय आहे आणि मी जास्त माझ्यापेक्षा माझ्या डिरेक्टर्सनी, माझ्या प्रोड्युसर्सनी माझ्याकडून भरपूर करून घेतलं आहे की तू असं कर, तू तसं कर, ये नहीं जम रहा ये कर, ये नहीं जम रहा ये कर, असं सगळं. आणि म मुळात जास्त भर तर अवधूत पुरोहित सर भरपूर करून घेतात. एखादी गोष्ट जर तुम्हाला नसेल जमत ना, तर ते जमवून घेतात. मग नंतर कळतं अरे नाही आपल्याला जमवू शकतं, हा विश्वास ते देतात. आणि तयारी म्हणाल तर माझी भाषा, माझा जो लहेजा, यामध्ये मी भरपूर कामं केलेली आहेत. म्हणजे म वऱ्हाडी विदर्भातली भाषा ऑलरेडी होती, त्यामुळे ना स्टार्टिंग या भाषेपासून होते, घाटी, आणि मी स्वतः घाटी आहे त्यामुळे, आणि मी त्या पट्ट्यातली पडते, त्यामुळे भाषेवरती जास्त काही करावं लागलं नाही. सेकंड थिंग की माझं कुटुंब शेतकरी आहे, त्यामुळे थोडासा तो ती आयडिया होती की काय कसं वगैरे.
बरं, गौरवची एक इमेज आहे चॉकलेट हिरो म्हणून आणि आता अ, तुझ्यासमोर तो असणार आहे. काय रिॲक्शन जेव्हा हा माझ्यासमोर असणार आहे आणि ह्याच्यासोबत ह्याच्यासोबत सीन्स करायचे आहेत, काय reaction?
भारी काय वाटणार, काय सांगायचं, भारी वाटतं. अरे आमचे हिरो आहेत हे, असंच बोलतो आम्ही. खूप छान वाटतंय. He is a very nice person, as a nice human being सुद्धा खूप छान आहेत ते. कोणाला प्रेशर नाही देत. ते प्रोड्युसरसुद्धा आहेत आमच्या मालिकेचे. तर एखाद्याला ना प्रेशर येतं की अरे यार प्रोड्युसर्स पण आहेत, हिरो पण आहे, काय करायचं. पण आमच्या गौरव सरांचं वैशिष्ट्यच आहे की ते कोणालाच प्रेशर नाही देत. अरे करेंगे ना, चल ना, एकदम छान चिल वातावरणात हसत खेळत काम करतात ते. ॲज अ प्रोड्युसर म्हणून सुद्धा ते बिलकुल प्रेशर देत नाही आणि हिरो म्हणून तर बिलकुल देत नाही. त्यामुळे मी एकदम बिंदास काम करते. मग सगळे बिंदास काम करतात.
Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
माझी एक नवी कोरी मालिका येते जिचं नाव आहे भूमिकन्या. एक नवी कोरी गोष्ट घेऊन येतोय आम्ही सोनी मराठी वाहिनीवरती सोमवार ते शनिवार रोज रात्री आठ वाजता. मी तुम्ही नक्की प्रेम द्याल अशी मी आशा करते. Thank you.